यशस्वी व्हायचं असेल तर वेळ काढून मुकेश अंबानीचे हे पाच नियम एकदा नक्की वाचा. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात पैसा कमवणे हा सर्वांपुढील महत्त्वाचा प्रश्न आहे. पैसा कुणाला नको आहे? सर्वांनाच तो पाहिजे. लवकर पैसे कमवण्यासाठी लोक व्यवसाय करण्याचा सल्ला देतात. मात्र व्यवसाय करणे आणि त्यात यश मिळवणे हे वाटते तितके सोपे काम मुळीच नाही. यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला अनेक गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. जेव्हाही व्यवसाय किंवा त्याच्याशी संबंधित दिग्गजांची चर्चा होते तेव्हा त्यात Mukesh Ambani यांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत सामील असलेले Mukesh Ambani यांना आज कोणत्याही परिचयाची गरज नाहीये. Mukesh Ambani हे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे मालक आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीज ही तीच कंपनी आहे जिने प्रत्येकाला फोन वापरण्याची सवय लावली होती. ही रिलायन्स कंपनी आज भारतातील सर्वाधिक मूल्य असणारी कंपनी आहे. विशेष म्हणजे Mukesh Ambani यांची एकूण संपत्ती ही एकशे अकरा मिलियन डॉलर्स एवढी आहे. एवढं मोठं साम्राज्य कोट्यावधी अब्जो रुपये एका दिवसात किंवा एका रात्रीत कमावले जात नाही. यामागे त्यांचे वडील स्वर्गीय धीरूभाई अंबानी यांची कठोर मेहनत राहिली आहे. त्याच्यानंतर Mukesh Ambani यांनी आपल्या वडिलांचा व्यवसाय पुढे चालवत यशाच्या शिखरावर पोहोचवला आहे. तसं पाहिलं तर मुकेश अंबानींना हा व्यवसाय वारसात मिळाला आहे. पण त्यांनीही आपलं डोकं लावून आणि कठोर मेहनत घेऊन एक वेगळी ओळख बनवली आहे. त्यामुळे आज आपण या लेखातून यशस्वी बनण्याच्या त्यांच्या पाच नियमांविषयी जाणून घेणार आहोत. त्याच्या मदतीने तुम्हीही बिझनेस किंग बनू शकता. यशस्वी बनण्यासाठी मुकेश अंबानींचे पाच नियम. एक, धैर्यवान बना. Mukesh Ambani यांनी यशस्वी बनण्यासाठी सांगितलेला पहिला नियम म्हणजे धैर्यवान बना. व्यवसायात किंवा जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात धैर्याशिवाय कोणीही मोठे यश मिळवले नाही. अर्थातच तुम्ही एखादी मोठी गोष्ट करायला जाता तेव्हा तुम्हाला थोडी भीती वाटते. मात्र तुमच्यात दडलेला नायक शोधण्यासाठी तुम्हाला भीतीवर विजय मिळवावाच लागेल. धैर्याने, आत्मविश्वासाने कोणत्याही संकटावर मात करू शकता. नंबर दोन, समस्या शोधा आणि त्यावर तोडगा काढा. अंबानींचा दुसरा नियम असा की एक उद्योजक म्हणून तुम्हाला ज्या समस्येचे निराकरण करायचे आहे ते शोधणे खूप महत्त्वाचे आहे. अंबानी सांगतात, मला university department of chemical technology मध्ये प्रोफेसर शर्मा मिळाल्याने मी धन्य झालो. ते नेहमी म्हणायचे की मी तुम्हाला समस्यांची यादी देणार नाही.
तुम्ही जाऊन कोणत्याही गोष्टीवर काम करू शकता. तुम्हाला एखादी समस्या सापडेल आणि मग तुम्हाला सापडलेल्या समस्येच्या आणि त्यावर शोधलेल्या निराकरणाच्या गुणवत्तेवर मी तुम्हाला ग्रेड देईन. त्यामुळे उद्योजकाला हेच नियम लागू होतात की तो समस्या सोडवत नाही, तर तो प्रथम समस्या शोधतो. एकदा तुम्हाला समस्या सापडली की तुम्ही ती सोडवता. नंबर तीन, कठोर मेहनत करा. अंबानी म्हणतात, तुमचे धावण्याचे शूज घाला, परंतु लक्षात ठेवा की वैयक्तिक आणि व्यावसायिक यश हे स्प्रिंट नसून एक मॅरेथॉन आहे. आपण एका गतिमान जगात राहत असल्याने भाग्यवान आहोत, जिथे काहीही शक्य आहे. मात्र हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की असे रातोरात यश मिळत नाही. तुम्हाला समर्पित व्हावे लागेल, एकल मनाने राहावे लागेल आणि कठोर परिश्रम करावे लागेल. यातील कोणत्याच गोष्टीला पर्याय नाही. तसेच हेही लक्षात ठेवा की जीवनाच्या या मॅरेथॉनमध्ये आपले ध्येय साध्य करणे महत्त्वाचे आहे. नंबर चार, उच्च उद्देशाची सेवा करा. वडील धीरूभाई अंबानी यांनी शंभर डॉलर्समध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड सुरू केल्याचे Mukesh Ambani सांगतात. ते म्हणतात, एकोणीसशे ऐंशीमध्ये जेव्हा मी व्यवसाय जॉईन केला तेव्हा कंपनीचे बाजारमूल्य हे तीस ते चाळीस दशलक्ष डॉलर्स होते. पुढच्या तीस वर्षात या देशाने दिलेल्या संधीमुळे आम्हाला भारतासाठी संपत्ती निर्माण करता आली. माझ्या वडिलांचा मोठा विश्वास होता की कोणताही व्यवसाय ज्याचा एकमेव उद्देश पैसा कमवणे हा आहे, तो करणे योग्य नाही. खरं तर व्यवसाय हा एक मोठा सामाजिक हेतू पूर्ण केला पाहिजे. रिलायन्सने आपले सर्व पैसे भांडवली बाजारातून आणि वैयक्तिक लहान भागधारकांकडून उभे केले. म्हणून आम्ही सामान्य भारतीयांपैकी फक्त रिलायन्समध्ये गुंतवणूक करून दहा लाख करोडपती निर्माण केले आहेत. आणि हीच देशासाठी संपत्ती निर्माण करण्याची प्रक्रिया आहे. संधी निर्माण झाली की संपत्ती ही येतेच. नंबर पाच, अपयश स्वीकारा. अंबानी असेही म्हणतात की अपयश हे सामान्य असते. सर्व यश पाहून माझ्या स्वतःच्या बाबतीतही लोक हे पाहत नाहीत की यशस्वी होण्यापूर्वी मी किती वेळा अयशस्वी झालो आहे. तुम्ही यशस्वी होण्यापासून एक पाऊल दूर आहात. त्यामुळे अपयशाने कधीही निराश होऊ नका. त्याच्याकडून शिका, पण हार मानू नका. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधील कोणता नियम सर्वात जास्त आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कोणत्या व्यक्तींच्या टिप्स वाचायला आवडतील या कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.